मस्ट विजिट प्लेस आहेत. तुम्ही या मंदिरामध्ये नक्की विजिट करा. लहान मुलांना का होईना, तुमच्या मम्मीला, आजीला, आजोबांना इकडे नक्की आणा. इथे आल्यानंतर त्यांचं मन एकदम तृप्त होऊन जाईल. आणि मी हे खरं सांगतोय बरं का, खोटं बोलत नाही.
नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्लॉगमध्ये. आज होता रविवारचा दिवस आणि जायचं होतं कुठेतरी फिरायला. तर खूप दिवसापासून माझी इच्छा होती की आपण त्रिमंदिरला जाऊया म्हणून. तर हे म्हटले की आज जाऊयात चल, तर आम्ही निघालो. ॲक्टिवा घेतली होती, पेट्रोल वगैरे टाकलं आणि मग आम्ही चाललो होतो. थोड्याच वेळात म्हणजे अर्धा ते पाऊण तासामध्ये आम्ही पोहोचलो त्रिमंदिरला. बाईक लावली आणि आतमध्ये एंट्री केली.
आम्ही आलोय त्रिमंदिरामध्ये. प्रगती, कसं आहे मंदिर? पहिले आम्ही पोहोचलोय त्रिमूर्ती मंदिरामध्ये आणि तुम्ही बघू शकता किती छान आहे आणि वातावरणही खूप छान वाटतंय इकडे. चप्पल इकडे कुठे काढावे लागल. इकडे शूज रॅक आहे बघ, किती छान शू रॅक केलंय. हो, ठेव इथं.
इथं काढून ठेव.
Thank you.
प्रत्येक मंदिरामध्ये असे सिस्टम हवी आहे, एवढं व्यवस्थित शू रॅक आहे.
इतकं सुंदर.
हो, खरंच खूप मस्त आहे. गार्डन आहे. वन डे ट्रिप म्हणून तुम्ही तुमच्या लहान मुलांना नक्की घेऊन या. हा पूर्ण मार्बल पासून बनवलेला आहे. पूर्णपणे ह्याची आहे ना रेखीव कारिगिरी आहे. पूर्ण हा मार्बल पासून तयार केलेला हत्ती आहे. इथली प्रत्येक गोष्ट ही आहे ना मार्बल मध्ये बनवली आहे. आणि आता आम्ही निघालोय वरती. हा, मस्त आहे ना. आणि आहे आणि आहे मूर्ती किती मस्त आहे माहितीये का. तुझी कृपादृष्टी असू दे रे देवा. इथे मंदिराचा टाइम पण दिला आहे, सात परत साडेसातची आरती आहे, साडेसहा संध्याकाळी आणि मंदिर रात्री साडेनऊ ला बंद होतं.
एवढं छान आहे मंदिर, तुम्ही मूर्ती बघू शकता, एवढी सुंदर आहे की अगं कसलं सुंदर आहे हे.
कसलं सुंदर आहे हे. मंदिरातली प्रत्येक मूर्ती एकदम रेखीव आणि सुंदर होती. खूप छान वाटत होतं. आतलं वातावरण एकदम भक्तिमय होतं. आतमध्ये गेल्यावर खूप पॉझिटिव्ह वाटत होतं. आणि तुम्ही जर पुण्याच्या जवळपास राहता, पुण्यामध्ये राहता तर नक्की या मंदिरात एकदा जावा. खूप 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 छान वाटतं तिथे. तुम्ही तुमच्या फॅमिलीला घेऊन जाऊ शकता, मुलांना घेऊन जाऊ शकता, मित्रमैत्रिणींसोबत जाऊ शकता. मंदिराच्या बॅक साईडला पण खूप छान वाटत होतं. आणि तिथेच मागे भोजनालय होतं जिथे आम्ही गेलो होतो.
त्रिमंदिरामध्ये आल्यानंतर त्याच्या मागेच त्यांनी भोजनालयाची व्यवस्था केली आहे. शंभर रुपयामध्ये तुम्हाला अनलिमिटेड भोजन मिळू शकतं. याचा लाभ तुम्ही नक्की घ्या. आल्यानंतर नक्की एकदा जेवून जावा.
ही शंभर रुपयामध्ये अनलिमिटेड थाली होती.
माझ्या बायकोचा आहे आज उपवास आणि ती खातीये. काय खातीयस ग?
वरई आहे, वरईचा भात, दही आहे आणि असे तीन लाडू दिलेत त्यांनी. हे पण शंभर रुपयामध्ये अनलिमिटेड आहे.
राजगिऱ्याचे.
तुम्हाला हवी तेवढी वरई तुम्ही म्हणजे भात खाऊ शकता वरईचा.
आणि तुम्ही राईस पण अनलिमिटेड इथे.
ही उपवासाची अनलिमिटेड थाली होती शंभर रुपयामध्ये. अशा व्लॉगसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.